राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मोहाच्या दारूला शासकीय मान्यता देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आता मोहाची दारू बनवणाऱ्या आदिवासींना सुगीचे दिवस येण्याची शक्यता दिसतीये. पण ही मोहाची दारू नेमकी कशी असते आणि तिचे फायदे काय आहेत, पाहुयात या रिपोर्टमधून.
आता ह्यांचा प्रयत्न 100% एक्सपोर्ट करण्याचा सुरू आहे आणि आम्ही त्यांना सपोर्ट करू. म्हणून माझी ह्या सगळ्या तरुणांना विनंती आहे का अशाच पद्धतीनं कुठल्या ना कुठल्या प्रक्रियेत गेलं पाहिजे.
नरहरी झिरवाळ राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आणि आदिवासी समाजातले नेते. काल नाशिकमध्ये त्यांच्या हातात दिसली ती मोहाची दारू. पण झिरवाळांनी याच मोहाच्या दारूला वाईनचं रूप देऊन त्याचं ब्रँडिंग करून मोहाच्या वाईनला ग्राहक मान्यता मिळवून देण्यासाठी नवीन प्रस्ताव सरकारसमोर ठेवण्याचा निर्णय घेतलाय.
मी एक प्रयत्न बऱ्याच दिवसाचा केला का मी ह्याच्यावरचे प्रयोग एक रणजित गावित म्हणून ह्याचा आहे सुरगाण्याचा, त्यालाही मी सांगितलं की बाबा हे त्यांनी खूप प्रयत्न केला, तो काहीतरी 48 49 कंटेनपर्यंत आला होता, त्याच्या खाली आला नव्हता. पण ह्या पोरांनी काय डोकं लावलं आणि 14चं कंटेन आणलं, आता ते खुल्या मार्केटमध्ये कुठंही विकता येईल अशा पद्धतीचं, कारण ती व्हिस्की झाली आता, वाईन झाली. तर निव्वळ मोह फुलाची वाईन म्हणून तुला वेगवेगळ्या माध्यमातून, मग तुमचं प्रसार माध्यम असेल, चॅनल असतील किंवा आमच्यासारखी लोकं जेव्हा आम्ही कुठं जातो त्या ठिकाणी सुद्धा त्याची प्रसिद्धी करू, कारण ही निव्वळ नशा म्हणून पाहण्याची बाब राहिलीच नाही आता, ही गरज म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीनं घेण्याची.
सध्या बाजारात मोहाची या नावाची हेरिटेज वाईन आणि काही मोजक्याच कंपन्यांची वाईन मिळते. पण नाशिक नंदुरबार पट्ट्यातल्या आदिवासी भागात आजही मोहाची दारू काढली जाते, पण देशी दारू म्हणून त्यांची हेटाळणी होते आणि त्यामुळेच त्याच दारूला वाईनचं ब्रँडिंग केल्यास फायदा होईल असं झिरवाळांचं मत आहे.
मी रीतसर त्याचा कायदेशीर तुमच्या एक्साईजजवळ चर्चा अनेक केलेल्या आहेत मी एक्साईजबरोबर. एक्साईज त्याप्रमाणे तुमचं आरोग्य विभाग असेल, FDA आहे, यांच्याकडून सगळ्यांकडून एकत्र बसून त्याला अप्रूव्ह करून घेणार आहे, दर्जा देणार.
अच्छा, त्याला दर्जा देणार आपण.
कारण हा दर्जा देण्याचा फार वर्षांपासून विषय आहे. फक्त त्याचं हे जे 14च्या आत यायला पाहिजे किंवा 16च्या आत यायला पाहिजे ते येत नव्हतं, नसेल तर याला कधीच संधी मिळाली असती.
ही आयुर्वेदिक पण म्हटलं जाते की मोहाची.
आयुर्वेदिकच आहे, कारण ह्या दुसऱ्या वाईन वगैरे आहेत हे नाही तरी त्या आयुर्वेदिक म्हणूनच आहेत.
आता मोहाची दारू नेमकी तयार कशी होते बघा. आदिवासी भागात असलेल्या या झाडावरची मोहाची फुलं गळतात, ती गळलेली फुलं सुकवली जातात आणि सुकवल्यानंतर त्यावर प्रक्रिया होते.
ती 3 दिवस एखादी माठात टाकायचे मोह. 3 दिवस किंवा 4 दिवस झाले का मग ते बनवायचे, डब्यात टाकायचा किंवा हांड्यात ते मोह टाकायचे आणि तसे ती 3-4 दिवस लागतच. 3 दिवस 4 दिवसात ते मग तयार होते.
आणि हे डब्यात टाकायचे.
हा, हे
आणि मग हे वरचं काय आहे?
आणि वरलं डब्याच्या वर पडदा राहत, पडद्याच्या वर पातेला राहत, त्यात गार पाणी टाकायचं. ते टाकल्यावर ते भगुन्याची वाफ खाली पडते पडद्यात आणि ती सप्लाय होऊन खाली बाटलीत येते.
विशेष म्हणजे या मोहाच्या दारूत कोणतंही घातक रसायन नसतं. नवसागर वापरला जात नाही, काळ्या गुळाचाही वापर होत नसतो. औषधाच्या प्रमाणात घेतल्यास गुण येतो. सर्दी, खोकला आणि दम्यावरही ती गुणकारी आहे, पण प्रमाणाबाहेर घेतल्यास हानिकारक. आणि त्यामुळेच अल्कोहोलचं प्रमाण कमी करून मोहाच्या वाईनचं उत्पादन केलं तर पैसा मिळेल, रोजगार मिळेल आणि मोहाच्या दारूला ग्राहक मान्यताही मिळेल.
काही वर्षापूर्वी एका सरकारने वाईन आणि बिअरची बॉटल ही जनरल स्टोअरमध्ये मिळेल असा एक प्रस्ताव आणला होता. मात्र बऱ्याच टीका टिप्पणीनंतर हा प्रस्ताव फेटाळण्यात आला. आता महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांनी ही मोहाची वाईन आदिवासी बांधवांच्या रोजगाराकरता तिचा ब्रँडिंग केलं जाईल असा एक प्रस्ताव आणलेला आहे. आता हा प्रस्ताव कितपत यशस्वी ठरतो याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.